महाराजांना साष्टांग द्यायला गेला. आता महाराजाची काय अवस्था झाली असेल, हे का नाही बघा. म्हणून या ठिकाणी आम्ही आमचा धर्मग्रंथ वाचला पाहिजे, शास्त्र वाचले पाहिजे, अशी फजिती होणार नाही, हे का नाही. आम्हाला आमची कुलदेवता माहिती नाही, आमची कुलगुरू माहिती नाही, हे का नाही, आमचं गोत्र माहिती नाही, आमचं सूत्र काय माहिती नाही. लय विचारलं तर आज्याचं नाव माहित राहतं, याच्या पलीकडे याला काहीच माहित नसतंय. आणि इकडे सगळ्या गरमच्या पारावर बसून कोणाला बोलले ना सगळ्या गावाला, हे का नाही. म्हणून त्या ठिकाणी हा विषय कुठं होता आपला? हिमालय राजाच्या घरी नारद महर्षी आले, हे का नाही, आणि त्यांनी त्यांना साष्टांग दंडवत घातला आणि मैना राणीला आवाज दिला, मैने, पार्वतीला घेऊन या. पार्वती महाराज लहान अशी दुडू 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 छन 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 पायात पैंजण वाजू लागले, धावत आली. आल्याबरोबर राजाच्या मांडीवर बसली. राजा असला तरी लेकराला काय हो, बापच की त्याच्यासाठी. आल्याबरोबर महाराज लेकराच्या बापाच्या मांडीवर बसली. मांडीवर बसल्याबरोबर हिमालय राजाने तिच्या तोंडावून हात फिरवला, तिच्या डोक्यावरून हात फिरवला, तिचे चुंबन घेऊ लागला आणि म्हणला, नारदा, ही माझी कन्या पार्वती आहे आणि हिच्याबद्दल तुम्ही थोडस भविष्य वगैरे सांगा, हिचं भाग्य सांगा, हिचा हात पहा आणि हिला कसा पती मिळेल, तो कोणत्या पदावर असेल, हे का नाही, ते कोणत्या लक्षणाने युक्त असेल, माझ्या लेकीचं थोडं भाग्य सांगा. म्हटल्याच्या नंतर नारदांनी पार्वतीचा हात पाहिला आणि तिच्या मुखाचं अवलोकन केलं, चेहरा निहाळला आणि नारद महर्षी काय म्हणू लागले, नीट ऐका, लक्ष द्या. अरे हिमालया, तुझी कन्या फार मोठी भाग्यवान आहे, ती महान पतिव्रता होणार आहे, आई वडिलांची कीर्ती वाढवणारी होणार आहे आणि